हरिओम. समाधीपाद सूत्र क्रमांक 38. स्वप्न निद्रा ज्ञान आलम्बनम् वा, अर्थात स्वप्न अवस्था किंवा निद्रा स्थितीतून प्राप्त होणाऱ्या ज्ञानावर ध्यान करावे. या सूत्रामध्ये पतंजली असं सांगतात की चित्त स्थिर करण्याच्यासाठी आणखी एक उपाय म्हणजे स्वप्नातील अनुभवाचे ज्ञान किंवा गाढ झोपेतील शांतीचे ज्ञान यावरती मन केंद्रित करणे. स्वप्न अवस्थेमध्ये आणि निद्रा अवस्थेमध्ये मन बाह्य विषयांपासून निवृत्त होते आणि अंतर्मनामध्ये सूक्ष्म विचार, सूक्ष्म संस्कार आणि शांतीचे अनुभव प्रकट होत असतात. त्या अवस्थेतील ज्ञानाचे चिंतन किंवा ध्यान चित्ताला स्थिर आणि अंतर्मुख करते. ध्यान करताना आपण स्वप्नात अनुभवलेले सूक्ष्म अवस्थेचा विचार करू शकतो, पण आपण शरीर विसरलेलो असतो, पण अनुभव राहतोच राहतो. किंवा गाढ झोपलेल्या पूर्ण शांततेचा अनुभव, जिथे न विचार असतो, न इच्छा असते, न कोणतं दुःख असतं, त्या शांततेची आठवण आणि त्या शांततेच्या अनुभवावरती ध्यान करणे यातून चित्ताला सहजपणे स्थिर करता येते. बघा, स्वप्न आणि निद्रा या दोन्ही अवस्थांमध्ये मी हा अहंभाव क्षीण झालेला असतो. मन विषय संपर्क सोडते आणि अंतर्मन शांततेकडे जाते. याच शांत अवस्थेचे स्मरण किंवा चिंतन साधकाला आत्मप्रकाशाच्या दिशेने नेतेच नेते. ध्यानामध्ये मन जर बाहेरच्या विषयांमध्ये गुंतत असेल तर गाढ झोपेतल्या त्या शांत निर्विचार अवस्थेचा अनुभव आठवावा. त्या अवस्थेमध्ये मी किती शांत होतो, मी किती प्रसन्न होतो असे मनात आणले की ध्यान नैसर्गिकरित्या खोल खोल होत जाते. जसे नदी समुद्रात विसावते तसे मन स्वतःतच विसावत जाते. हीच अवस्था ध्यानाची खरी सुरुवात आहे. धन्यवाद.